इंडियन नेव्ही डे या दिवशी नौदलातील जवानांच्या शौर्याला आठ वर्षीय श्रावणी संदीप भारती हिने एलिफंटा ते गेटवे बारा किलोमीटर पोहून सलामी दिली. ओमकार इंटरनॅशनल स्कूलमध्ये इयत्ता तिसरीत शिकत असलेल्या पोहण्याची आवड आहे. आपल्या मुलींची आवड पाहत तिच्या आईवडिलांनी तिला डोंबिवलीतील यश जिमखानामध्ये पोहणे शिकण्यासाठी पाठवलं. पोहणे शिकून झाल्यावर स्विमिंग प्रशिक्षक माने यांच्याकडे श्रावणीने ॲडव्हान्स कोचिंग लावलं. श्रावणीने अथक मेहनत सुरू ठेवत चार महिन्यानंतर प्रशिक्षकांनी श्रावणीला उरण येथे संतोष पाटील यांच्याकडे समुद्रात प्रॅक्टिसला नेले. तिथे श्रावणीनं सराव सुरू ठेवला. श्रावणीने प्रशिक्षकांना विचारून इंडियन नेव्ही डे दिवशी धाडसी साहसी इव्हेंट करायचं ठरवलं. यश जिमखानामध्ये विलास माने व रवी नवले यांच्याकडे एक्स्ट्रा सराव चालू ठेवला. यश जिमखानाचे मालक राजू वडनेरकर यांनी श्रावणीला सहकार्य केलं. सोमवार चार डिसेंबर रोजी अंगाला ग्रीस लावून एलिफंटा येथे पहाटे चार वाजून बत्तीस मिनिटांनी महाराष्ट्र राज्य हौसी जलतरण संघटनेचे निरीक्षक सुनील मयेकर यांच्या मार्गदर्शनाखाली पोहण्यास सुरुवात केली. श्रावणीनं जिद्द, चिकाटी आणि मेहनतीच्या जोरावर गेटवेला सकाळी आठ वाजून पन्नास मिनिटांनी पोहोचली. समुद्रातून बाहेर आल्यावर तिने भारतमातेच्या रक्षणासाठी समुद्रामध्ये गस्त घालणाऱ्या नौदलातील जवानांच्या शौर्याला इंडियन नेव्ही डे दिनी श्रावणीने एलिफंटा ते गेटवे ऑफ इंडिया बारा किलोमीटर सागरी जलतरण अंतर पोहून पार करून सलामी दिली. एवढ्या लहान वयात समुद्रातील इव्हेंट केल्यामुळं तिच्यावर कौतुकाचा वर्षाव होतोय.